NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. सततच्या पावसामुळे खोंडामळी गावात अकल्पित घटना. 20 वर्षांपासून बंद कुपनलिकेतून 60 फूट उंच पाण्याचा फवारा. shahada येथे संत सेना महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी. shahada तालुक्यातील चिखली पुनर्वसन गावात नरभक्षक बिबट्याला अखेर जेरबंद. म्हसावद पोलीस ठाणे परिसरातील गणेश मंडळांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. राष्ट्रवादीचे अनोखा आंदोलन, आकाशवाणी चौकात यमराजाचा अवतार. नंदुरबार जिल्ह्यातील तलाठी संघाच्या संतोष पवार यांच्या हत्येचा निषेध. आता सविस्तर बातम्या. जमिनीखाली अनेक आश्चर्य दडलेली आहेत आणि याचे प्रत्यय नंदुरबार तालुक्यातील खोंडामळी गावातील एका शेतकऱ्याला आला. जिल्ह्यात सलग 3 दिवस झालेल्या संततधार पावसामुळे नंदुरबार तालुक्यातील खोंडामळी गावात एक अनपेक्षित घटना घडली. 20 वर्षांपासून बंद असलेल्या एका कुपनलिकेतून अचानक 60 फूट उंच पाण्याचा फवारा उडाला. हा प्रकार 29 ऑगस्ट रोजी मधुकर सावंत यांच्या विहिरीत घडला. सुरुवातीला कुपनलिकेतून मोठा आवाज होऊन पाण्याचा जोरदार फवारा आकाशात उडाला, जो सुमारे अर्धा तास सुरू होता. त्यानंतर पाण्याचा प्रेशर कमी झाला, परंतु तरीही बोरिंगमधून मोठ्या प्रमाणात पाणी येत राहिले. पाण्याच्या या अनियंत्रित प्रवाहामुळे शेतकऱ्यांना दगड ठेवून हा प्रवाह थांबवावा लागला, जेणेकरून शेतातील पिकांचे नुकसान होणार नाही. ही घटना गावात चर्चा आणि उत्सुकतेचा विषय बनली असून या पाण्याच्या फवाऱ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. NDT news bureau, Nandurbar. Shahada येथे श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नाभिक समाजाचे आराध्य दैवत आणि संत परंपरेतील एक अग्रगण्य सुधारक म्हणून संत सेना महाराज यांना ओळखले जाते. या निमित्ताने विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हिरालाल बोर्देकर होते. यावेळी अभिषेक, प्रतिमापूजन, समाज प्रबोधनपर व्याख्यान, भजन कीर्तन आणि महाप्रसाद यासारख्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्थानिक कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.
shahada तालुक्यातील चिखली पुनर्वसन गावात गेल्या काही दिवसांपासून दहशत माजवणाऱ्या नरभक्षक बिबट्याला अखेर वन विभागाच्या प्रयत्नांनी जेरबंद करण्यात आले. रविवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास वन्यजीव संरक्षण संस्था नंदुरबार आणि shahada वन विभागाच्या संयुक्त कारवाईत हा बिबट्या पिंजऱ्यात सापडला. या बिबट्याने परिसरात अनेक हल्ले करून शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले होते. विशेषतः एक शाळकरी विद्यार्थ्याचा बळी घेतल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण होते. तसेच बिबट्याने पाळीव प्राण्यांवरही वारंवार हल्ले केले होते. त्यामुळे ग्रामस्थांची झोप उडाली होती. बिबट्याला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. NDT news bureau, Shahada. आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर म्हसावद पोलीस ठाणे अंतर्गत सर्व गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार या बैठकीत सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुडे व पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील यांनी अध्यक्षस्थान भूषवले. बैठकीत उपस्थित मंडळांना संबोधित करताना आगामी गणेश चतुर्थीनिमित्त शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्याचे निर्देश देण्यात आले. वारुडे यांनी मंडळांना शासनाच्या नियमांचे पालन करून उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. त्यांनी स्पष्ट केले की सण साजरा करताना गावातील शांतता व सुव्यवस्था कायम राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करणे आवश्यक आहे. यावेळी प्रत्येक गणेश मंडळाने आपापल्या स्तरावर सामाजिक उपक्रम राबवण्याचाही निर्णय घेण्यात आला. तसेच मंडळांनी पोलीस प्रशासनाशी समन्वय साधून कार्य करण्याची सूचना देण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुडे यांनी NDTशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली.
पण म्हसावद पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गणेश मंडळ यांची मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये सर्वांना ज्या शासनाचे नियम आहेत, अटी आहेत, शर्ती आहेत, त्याप्रमाणे आपल्या गणेश मंडळाची मिरवणूक आणि विसर्जन करावं ही त्यांना जनतेला तसेच सर्व मंडळांना आवाहन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे कायद्याचं पालन करून सर्वांनी गणेश उत्सव जो आहे तो साजरा करावा बाबत सूचना दिली.
NDT न्यूजसाठी अशोक भिल, म्हसावद. जळगाव शहरातील महामार्गावरील खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघातात निष्पाप लोकांच्या बळी जात असूनही प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाने आकाशवाणी चौकात अनोखं रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी यमराजाची भूमिका साकारत आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाच्या दुर्लक्षाचा विरोध केला. गेल्या काही महिन्यांपासून राष्ट्रीय महामार्गावर अपघातांच्या मालिका सुरू असून 2 दिवसांपूर्वी मानराज पार्क येथे रस्त्यावरील खड्ड्यांमुळे दोघींचा जीव गेला होता. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. मात्र महामार्ग प्राधिकरणाने ठेकेदारांना खड्डे बुजवण्याचे आदेश अद्याप दिलेले नाहीत, असा आरोप आंदोलकांनी केला आहे.
बांबोरी ते तरसोद फाटा इथपर्यंत या वर्ष सव्वा वर्षाच्या कालावधीत 400च्या पुढे बळी गेलेले आहेत. परवाची दुर्घटना, ज्या दोन महिला आमच्या या ठिकाणी दवाखान्यात नवीन बाळ झालं त्याला पाहायला जात होत्या, अक्षरशः या रस्त्याचा आणि खड्ड्याचा त्या बळी झालेल्या आहेत. 400 ते 450 घटना झालेल्या आहेत. वेळोवेळी आंदोलन झाली, परंतु हे राष्ट्रीय महामार्गाचं सरकार नाहीचं प्रशासन या ठिकाणी अजिबात जाग येत नाही आणि या जिल्ह्यातले तीनही मंत्री त्या ठिकाणी लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. भारतीय जनता पार्टीला प्रशासनावर दादागिरी करून आपल्या बगल बच्चांना पोसायला आणि विरोधकांना त्रास द्यायला वेळ आहे, पण या ठिकाणी आज खड्ड्यामध्ये जे बळी जात आहेत त्या बळींचं त्या ठिकाणी रोखण्याच्या संदर्भामध्ये कुठेही वेळ नाही. आणि म्हणून आज खुद्द यमराज प्रशासन जनतेच्या दारी, पण आता यमराज मात्र प्रशासनाच्या दारी येऊन थांबलेले आहेत. आणि म्हणून एक अनोखं आणि वेगळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आंदोलन या ठिकाणी यमराज प्रशासनाच्या दारी असं आंदोलन या
NDT news bureau, Jalgaon. Hingoli जिल्ह्यातील आळगाव रंजे येथे तलाठी संतोष देवराव पवार यांची कार्यालयातच भरदिवसा चाकू हल्ला करून हत्या करण्यात आली. या घटनेचा नंदुरबार जिल्हा तलाठी संघाने तीव्र निषेध व्यक्त केला आहे. संघाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करताना या घटनेला अत्यंत निंदनीय आणि भ्याड म्हटले आहे. संघाच्या म्हणण्यानुसार हत्या केवळ कुटुंबातील शेतजमिनीवरील संशयावरून झाली असून तलाठी संतोष पवार यांच्या कार्यालयात कोणतेही फेरफार प्रलंबित नव्हते. या सर्व प्रकरणाचा योग्य तपास व्हावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. NDT न्यूजसाठी अशोक भिल, म्हसावद.